Chandur Bazar तालुक्याअंतर्गत येणाऱ्या बहिरम बाबा यात्रा महोत्सवात माजी आमदार बच्चू कडू यांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मंगळवारी एकवीस जानेवारी ते तेवीस जानेवारीपर्यंत भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन केले आहे. याचा शुभारंभ मंगळवारी पार पडला असून यावेळी दुचाकीसह लाखोंचे बक्षीस देण्यात येणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी सभापती सतीश मोहोळ, उपसभापती विनोद राऊत, बल्लू जवंजाळ, प्रवीण पाटील, नंदू निचळे, गजेंद्र गायकी, दीपक बाहे, घनश्याम पेठे, सतीश शेळके, अविनाश सुरंजे, राजेश सोलव, मंगेश देशमुख, संतोष काळपांडे, अंकुश जवंजाळ, भास्कर मासोदकर, जे डी वानखडे आदी उपस्थित होते. माजी आमदार बच्चू कडू यांनी मागील वीस वर्षापासून शंकरपटाचे आयोजन करीत आहेत. या शंकरपटात मध्य प्रदेशासह विविध ठिकाणावरून बैलजोड्या स्पर्धक सहभागी होत असून या दोन दिवस प्रचंड गर्दी पाहायला मिळाली आहे. नागरिक शंकरपटाचा थरार पाहण्यासाठी उत्सुक आहेत. शंकरपटाचे बक्षीस वितरण हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळाच्या वतीने गुरुवारी होणार आहे.